अजून कोण येते?
बस काय हे तसं हा असं धरा. ते अतुलचा काढा आता. अतुल येतोय.
अतुल. अरे बोके बा.
जा उधर, जा उधर.
जा तिकडे बसा.
अक्षय कुठे गेला?
अरे चिक्की अडकली का? आय जा बोकाय हा बोकाय.
ए जास्त वेळ.
बस इतना है.
चलो चलो रिटर्न.
रिटर्न रिटर्न.
चल रिटर्न.
प्यार कर ओ प्यार कर चांदनी
रात है.
चांदनी रात है.
तू भी सुन बेखबर.
चला चला चला, आम्हाला पुढे जाऊ दे. आम्हाला एक वयोवृद्ध, वय किती तुमचं आई? Sixty three. हे कलावंतीन दुर्ग चढत होते आमच्यासोबत. त्यावर हा त्यांचा ग्रुप अतिशय त्यांचे-
दादा, वैशिष्ट्यपूर्वक एक सांगतो.
बोला.
मॅमच्या एका पायामध्ये रॉड आहे.
वाव.
स्टील त्यांचं कॅलिबर एवढं पॉवरफुल आहे की ते आमच्या सारख्यांना पण लाजवतील असं calibre.
Yes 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 good inspiration, thank you. Chhatrapati Shivaji Maharaj की.
Let's play. कशी आडवी काढू का उभी?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सेकंड स्टेज कंप्लीट झालेली आहे. फायनल स्टेजला आता आम्ही एक ब्रेक घेण्यासाठी थांबलेलो आहोत. लिंबू सरबत आम्ही सगळ्यांनी पिलं. आता जवळपास किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत.
अवघड आहे का चढायला?
मी ऐकलं काय की
गुफा वगैरे
हा गुफा याल इथं पण एक आहे आणि ती झोपडी आहे ना ती पण एक आहे.
या
समोर जो दिसतोय आपल्याला हा प्रबळगडचा किल्ला आहे आणि या इथून आपण तिथे जाऊ शकतो.
हे डोंगरावर बघ, बघ मी बुर आलो बुर.
आलंय
दिसतोय का तुला कुठे आहे?
हे जे आपल्याला हट दिसते तिथून आपण जाऊ शकतो. तुम्ही आज गावचे का मामा?
हा, आज गावचे.
माची गाव ना? माची माची गाव.
हा, माची माची.
ए पिल्लू,
गाव घर तुमचं खाली असेल ना?
तुमचं तुमचं नाव काय?
माझं नाव नामदेव भुतंबरे.
दररोज तुम्ही गड चढता?
हा, शनिवार रविवार दोन दिवस चढतो.
इथंच राहता तुम्ही?
दोन दिवस.
ना, खाली राहतो.
किती लांब आहे तुमचं?
इथं तुम्हाला वाडी भेटली ना,
खालती वाडी तीच. मग लाईट बीट आहे?
आता वरती.
आणि मग खालती गावाला पाणी कुठे येतं?
पाणी तिथे बावडा बंद, बावडा.
हाय. तू नाही आली?
का बांधलं?
तू नाही आली?
हा, विहीर बांधली. ठीक आहे.
तू नाही आली आमच्या बरोबर इकडे पप्पा बरोबर?
किती वर्ष झालं सुरू झालं?
हो, वरती
नाश्ता पाणी केलेला आहे आम्ही आणि जवळपास ऐंशी टक्के रस्ता आम्ही कव्हर केलेला आहे आणि जस्ट थोडंसंच आता चढायचं राहिलं मित्रांनो. तर पुन्हा एकदा सुरू करतोय. अंतिम पडावसाठी निघालेले आहेत श्री मेजर.
अजून एवढं राहिलं चढायचं बघ. चला चला मेजर, बाय. भोये साहेब चला.
काय ते जेवणाची व्यवस्था व्हावी अशी अक्षयची इच्छा आहे. काय सुंदर व्ह्यू आहे समोर, हा प्रबळगडचा किल्ला आणि इकडे कलावंतीन दुर्ग. अतिशय विलोभनीय असा दृश्य आणि हा ट्रेक जबरदस्त. चुकीच्या रस्त्याने आलो. हो गए मोये मोये.
Moje more.
सुंदर जसं दृश्य मित्रांनो. हा थांब. भाऊ, पहिले बघून घ्या नंतर.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू.
आम्हाला जायचं इथे.
आई शपथ, एक नंबर बाबा, त्यासाठी चाललोय आम्ही आज.
मग येऊ का आम्ही पण वरती? वरती येऊ?
आवाजच बंद झाला.
साहेबलाल.
तुमच्यासाठी आवाज बंद.
साहेबलाल, जय महाराष्ट्र.
पार्टीला येऊ?
नाही, वर नाही परवडायचं रे, वर काही भेटणार नाही आपल्याला, खाली जावं लागेल.
खाली चला ना, वरती काय?
आता इथे आले पार्टीला म्हटलं, मग आणलं असेल ना काय तरी.
काढली का? कट न सगळ्यांची राहू दे.
हो साहेब.
हात वरती घे घे घे. लेफ्टला जा आणि
आणि ये खाली मेजर साहेब.
लेफ्टला जा, राईटला जा आणि वरती जा.
आणि वरती जा.
सगळं सांगून टाकला एका वाक्यात.
अतुल जावर.
ओ माझा व्हिडिओ.
अरे जा ना यार, चालू आहे ना.
अतुल दादा.
आणि काढतात ना भोईर साहेब, भोईर साहेब.
अतुल जरसे या.
आणि रे.
भोईर साहेब.
आला आला, चला.
भोईर साहेब, एक नंबर माणूस.
सरळ चढ, क्रॉस नको चढू.
मुक्ती भेटेल.
Video video video. Come on Bhoir Saheb, you can do it.
Bore साहेब चालले बाहेर व्हिडिओ निघतो माझ्या का इकडे या ना मी जरा.
हळूहळू थोडंसं राहील, हळूहळू.
पाठी पा पाय बुटन. वारे माझा शेरा, वारे माझ्या सोन्या.
हळू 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 हळू. वरती रस्सी सोडू नका. हा, very good.
ए बबल्या.
Come on man.
पप्पे
ओय.
Finally आपण आपल्या डेस्टिनेशनवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा कलावंतीण दुर्ग याच्या अंतिम टोकावरती पोहोचलेलो आहोत आणि खूप असा आनंद वाटतोय की आपण सकाळपासून जी मेहनत घेतली ती फळास आली आणि फायनली आम्ही यशस्वीरित्या हा ट्रेक केलेला आहे. आता किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आम्ही परतीच्या मार्गावर निघालेलो आहोत. खूपच मजा आली हा किल्ला पाहून, खूप सुंदर असा एक्सपिरियन्स होता. सर, कसं वाटलं तुम्हाला हा किल्ला आणि कसा एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल तुमचा?
एकदम एकदम मस्त आणि मुंबईच्या जवळ, म्हणजे एका दिवसात येऊन हा किल्ला बघण्यासारखा आहे. इथे गुहा पण आहे. गुहेचा अनुभव एकदम अप्रतिम होता आणि वरती आल्यानंतर शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर एकदम मनाला थंडावा निर्माण झाला आणि खूप मस्त इथलं वातावरण. आणि इतर किल्ल्यापेक्षा थोडं अवघड आहे पण ठीक आहे, म्हणजे आपण सहज चढू शकता. सर्व नवतरुणांनी आणि सर्वांनी एकदा भेट देण्यासारखं आवर्जून भेट द्यावी एवढंच मी सांगू शकतो.
धन्यवाद.
येताना आपण बाहेर मागे आला तो.
आमच्यासोबत ट्रेक करताना उतरतानाचा पहिला रेस्ट घेतलेला आहे आम्ही
फार सुंदर.
किल्ल्याचा.
असं वाटलं नव्हतं मी चढीन, पण अं, सगळ्यांच्या अं, मार्गदर्शनामुळे एवढा तरी चढलो मी वर.
ओके, तुम्ही तुम्ही कैसा लगा?
बहुत अच्छा लगा. ओके, चॉकलेट खा के बहुत अच्छा लगा.
तुम्हाला कसं वाटलं म्हणजे तिथे येऊन आणि कसा एक्सपिरियन्स होता?
खूपच छान प्रवास मला.
सबस्क्रायबरना काहीतरी ॲडवाईस काय काय द्याल?
तुम्ही तुम्ही आल्यामुळं माझे जे पाय दुखायचे, कंबर दुखायचे ते ठीक होतं. माझ्या मते तर महिन्यातून दोन वेळेस तरी ट्रॅकिंग झालीच पाहिजे. खूप छान वाटलं. आता पा असं वाटतं पावसाळ्यात परत यावा आणि याचा पूर्ण परत एकदा मी आनंद घेणार.